उठा, जागे व्हा आणि तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत लक्ष प्राप्त होत नाही. अशा विचारांनी शंभरहूनही जास्त वर्षांपासून जगभरातील तरुणाईला प्रभावित करणाऱ्या, साहित्य, तत्त्वज्ञान आणि इतिहासातील प्रकांड विद्वान असणाऱ्या, आपल्या आध्यात्मिक व धार्मिक ज्ञानाच्या आधारे सर्व मानवजातीला जगण्याची नवीन पद्धत शिकवणाऱ्या आणि नेहमी कर्मावर विश्वास ठेवणाऱ्या अशा तपस्वी व्यक्तिमत्वावर म्हणजेच स्वामी विवेकानंद या विषयावर बोलण्यासाठी मी Shravani Sandeep Chatorikar, इयत्ता सहावी, पोदार इंटरनॅशनल स्कूल नांदेडमधून आपल्यासमोर उभी आहे. स्वामी विवेकानंदांबद्दल मूलभूत माहिती आपल्याला आहेच. मूळ नाव नरेंद्रनाथ विश्वनाथ दत्त. त्यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी कलकत्ता येथे झाला. अठराशे त्रेसष्ट ते एकोणीसशे दोन असा अवघ्या एकोणचाळीस वर्षाचं आयुष्य. परंतु आज सुमारे एकशे एकोणीस वर्षांनंतरही आपण त्यांच्या कार्याचा, विचारांचा जागर करत आहोत, मंथन करत आहोत. इतकं प्रचंड कार्य त्यांनी केलं आहे. त्यांच्या केवळ एका विचाराने देखील एखाद्याचे संपूर्ण आयुष्य बदलू शकते. इतकं सामर्थ्य त्यांच्या विचारामध्ये आहे. त्यांच्यासारखे आध्यात्मिक ज्ञान, धर्म, ऊर्जा, परोपकार, स्वाभिमान, पुण्य, समाज, संस्कृती अशा सर्वच गुणांचा धनी असलेली व्यक्ती क्वचितच बघायला मिळेल. साहित्यातील सर्वच विषयांचे ते उत्साही वाचक होते. वेद, उपनिषद, रामायण, महाभारत, भगवद्गीता आणि पुराण अशा सर्व धर्मग्रंथांमध्येही त्यांना रस होता. भारतीय पारंपरिक संगीतातही ते पारंगत होते. याबरोबरच शारीरिक योग, क्रीडा अशा सर्व क्रियांमध्ये ते सहभागी होत. अठराशे एक्क्याऐंशीमध्ये त्यांनी ललित कला परीक्षा उत्तीर्ण केली. अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये कला विषयाचे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर त्यांनी कायद्याचा अभ्यास देखील केला. वयाच्या अवघ्या पंचवीसाव्या वर्षी स्वामी विवेकानंदांनी गेरू वस्त्र परिधान केले आणि भारत भ्रमणासाठी निघाले. त्यावेळी त्यांच्या या पैदल यात्रेत त्यांनी अयोध्या, वाराणसी, आग्रा, वृंदावन, अलवर यासह अनेक ठिकाणी भेटी दिल्या. या प्रवासादरम्यान ते राजाच्या राजवाड्यातही राहिले आणि गरिबाच्या झोपडीतही. त्यांना विविध क्षेत्र आणि तेथील लोकांबद्दल माहिती मिळाली. जातीभेदासारख्या दुर्दशांबद्दल कळाले, जे पुढे चालून त्यांनी मिटवण्याचा प्रयत्न केला. अठराशे त्र्याण्णवमध्ये स्वामी विवेकानंद शिकागो येथे दाखल झाले. त्यामध्ये त्यांनी धर्मपरिषदेत भाग घेतला. त्यावेळी अनेक धर्मगुरूंनी त्यांचे पुस्तक एका ठिकाणी ठेवले, तर भारताच्या धर्माचे वर्णन करण्यासाठी श्रीमद भगवद्गीता देखील ठेवली होती. त्याची खूप थट्टा केली गेली. परंतु जेव्हा स्वामी विवेकानंदांनी आपले आध्यात्मिक आणि ज्ञानाने भरलेले भाषण सुरू केले, तेव्हा सर्व सभागृहांनी त्यांचं कौतुक केलं व पूर्ण सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. अशा महान व्यक्तिमत्वाला माझा कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.